दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकच्या येवल्यामध्ये हिट अँड रनचा प्रकार घडलाय. संभाजीनगर महामार्गाच्या अंदरसूल काळमाथ्याजवळ कारची आणि दुचाकीची धडक झाली आहे. या अपघातात दुचाकीवरचे तीन जण गंभीर जखमी झालेत. हा अपघात झाल्यानंतर कार चालकाने पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र जमावाकडून या कार चालकाला चोप देण्यात आलाय. या कारमधील दोन जण फरार झाले असून कार चालक मात्र जमावाच्या हाती लागलाय. नाशिकच्या येवल्यामध्ये हा अपघात झाला असून पळून जाण्याचा प्रयत्न केल्याने जमावाने कार चालकाला चोप दिलाय. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.